बुलढाणा कामगार मंत्र्यांच्या जिल्ह्यातच बांधकाम मजुरांचे शोषण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या बांधकामावर मजुरांचे शोषण व्हिडिओ व्हायरल बुलढाणा राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या होम टाऊन असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात बांधकाम मजुरांचे ठेकेदाराकडून शोषण केले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय बुलढाण्याच्या हतेडी शिवारात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या भव्य दिव्य इमारतीचे बांधकाम सुरू आहे सॅम इंडिया कंपनीने या बांधकामाचे कंत्राट घेतले आहे या ठिकाणी सातशेपेक्षा अधिक मजूर काम करत आहेत मात्र या ठिकाणी परप्रांतीय मजुरांना अक्षरशः जनावरांप्रमाणे राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे त्यांना राहण्याची जेवण्याची स्वच्छतागृहाची यासह इतर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कुठल्याही सुविधा पुरविल्या जात नसल्याचा आरोप या मजुरांनी केला आहे याकडे मात्र संबंधित प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळत आहे कामगार मंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे महाराष्ट्र क्रांती निवसासाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान नहीं खुले तो भी जाना पड़ता लोग तो था, तो हाँ, दो दो तो तो भी है लोग है ज्यादा था फिर भी आदमी कितना भाग गया और इसी की वजह से किस प्लस में पेमेंट भी नहीं मिलता है टाइम पे सात बजे सर आप दीजिए आपको